हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत, आपल्याला आपल्या सवयी जर बदलता आल्या तर त्यामुळे आपलं आयुष्यसुद्धा बदलणार आहे. बघा, काही जर आपण समाजात बघतो, काही जणांना खूप लवकर यश मिळतं आणि काही जण खूप प्रयत्न करतात तरी त्यांना यश मिळत नाही. आणि मग ही लोक कसे पुढे असतात असं याबद्दल काही जणांना वाईट वाटतं. त्याबद्दल त्यांना कुतूहलसुद्धा वाटतं की कसे काय लोक हे प्रगती करतात, आपण का मागे राहतो. मार्क रेक्लाऊ या लेखकाचे एक पुस्तक आहे बघा, Change Your Habits Change Your Life. या पुस्तकामध्ये त्यांनी बरेच फंडे सांगितलेले आहेत की तुम्ही काय केलं म्हणजे कोणत्या सवयी सोडल्या म्हणजे तुमचं लाईफ चेंज होईल. आपण त्यातल्या काही सवयी आज इथे बघणार आहोत. पहिलं काय घ्यायचं आहे, पहिल्या सवयीबद्दल मी असं सांगेन की पहिली सवय आपली कुठली बदलायची आहे, तर आपल्याला आपली जबाबदारी घ्यायची आहे, त्याबद्दल दुसऱ्यांना दोष द्यायचा नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर बघा, सकाळची वेळ, सकाळी आई उठवते किंवा पत्नी उठवते, उठा वेळ झाली आहे, सहा वाजले, सात वाजले, पण उठणाऱ्याला आळस येतो, कंटाळा येतो आणि लवकर उठत नाही. आणि मग उठल्यानंतर उठवणाऱ्या व्यक्तीलाच बोलल्या जातं की तुम्हाला लवकर का नाही उठवलं. मग ती आई असेल, पत्नी असेल, घरातली जबाबदार व्यक्ती असेल, ते म्हणते बाबा तुला केव्हाच उठवतोय आम्ही, तू उठतच नाही आहे. मग जो उशिरा उठतो त्याची चिडचिड सुरू होते, त्याचा अभ्यास बाकी असेल किंवा त्याला आणखी दुसरं काही काम करायचं असेल, व्यायाम करायचा असेल, पण त्याचा तो दिवस वाया जातो आणि ती व्यक्ती मग दिवसभर चिडचिड करते. आता ही जबाबदारी उठवण्याची जबाब समोरच्यांची होती का? आई वडिलांची असेल किंवा पत्नीची असेल किंवा आणखी मोठ्या भावाची असेल, ताईची असेल, होती का? ही जबाबदारी फक्त जो झोपलेला असतो त्याला वेळेवर स्वतःलाच मी उठावं असं वाटलं पाहिजे आणि त्याने त्याचा अलार्म लावून उठलं पाहिजे. लहान मुलं असतील तर ठीक आहे, पण मोठं झाल्यानंतर प्रत्येक व्यक्तीने आपली जबाबदारी आपण ओळखली पाहिजे आणि त्याबद्दल दुसऱ्या व्यक्तीला जबाबदार धरलं नाही पाहिजे. मग पहिली सवय काय मोडायची आहे तुम्हाला, जर तुम्ही कोणी आपल्याला उठवेल याची वाट जर बघत असाल तर ती सवय आधी बंद करा. स्वतः ठरवायचं आहे की मला आज सहा वाजता उठायचं आहे, साडेसहाला उठायचं आहे, सातला उठायचं आहे आणि उठल्यावर मला हे काम करायचं आहे. जर तुम्ही त्या पद्धतीने उठलात, तुम्ही तुमचं ते काम केलं तर दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, तुमची चिडचिड होणार नाही आहे. त्यामुळे ही एक सवय जरूर बदलण्याचा प्रयत्न करा. दुसरा पॉईंट असा आहे की सेल्फ डिसिप्लिन आणि कमिटमेंट. आता बघा, एखाद्या व्यक्तीला योगासनं करायचे असतात, एक जानेवारीला संकल्प करतात सगळेजण, नाही मला आता व्यायाम करायचा आहे, मला योगासनं करायचे आहेत, माझी Health चांगली ठेवायची आहे, Health इश्यू बिलकुल नको, सगळं ठरवलं जातं, संकल्प केले जातात. आणि मग काही दिवस, दोन दिवस, आठ दिवस, चार दिवस हा संकल्प तडीस नेण्याचा प्रयत्न केला जातो आणि नंतर मग सकाळी उठल्या जात नाही, योगा क्लास केल्या जात नाही किंवा स्वतः घरी जरी करायचं म्हटलं तरी ते होत नाही, मॉर्निंग वॉक करायचं म्हटलं तरी होत नाही. मग तुम्ही स्वतःला जे कमिट केलं आहे की मला योगासनं करायची आहे किंवा मला कुठला माझं Health चांगली ठेवायची आहे, त्यासाठी मला वर्कआउट करायचं आहे, मग तुम्ही स्वतःला कमिटमेंट केले आहे ना ते, मग तुम्ही का नाही ते पूर्ण करू शकत? तर त्याच्यासाठी सेल्फ डिसिप्लिन लागतं, स्वतःची स्वयंशिस्त लागते की नाही मला हे करायचं आहे, मी हे करणारच, आणि यामध्ये दुसरं कोणी बदल करू शकत नाही. आता योगा टीचर म्हणून मी सांगेल कोणाला की तुम्ही योगा करा, तर त्याने काही फरक पडणार नाही. करणाऱ्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की मला योगासनं करायचे आहेत, मला Health प्रॉब्लेम काही होऊ नये म्हणून मला काही वर्कआउट करायचं आहे, तर हे सगळं होणार आहे. म्हणून स्वतःला स्वयंशिस्त लावा आणि स्वतःला स्व-, जे उद्दिष्ट तुम्ही दिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा जरूर जरूर प्रयत्न करा. तिसरा पॉईंट असेल वॉच your words, म्हणजे तुम्ही काय बोलता आहात इकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही गॉसिपिंग तर करत नाहीये ना, किंवा इकडचं ऐकून तिकडे सांगणं, तिकडचं ऐकून इकडे सांगणं, दोघांमध्ये दोघांमध्ये नकळत भांडणं लावल्या जातात, लागतात भांडणं, आपण मुद्दाम करत नाही पण ते होतात. मग असं काही जर आपण करत असू तर ती सवय आपल्याला बंद करावी लागेल. आपल्याला कळतही नाही की ती सवय आपल्याला आहे आणि त्यामुळे इतर लोकांचं काहीतरी असं होत आहे. म्हणून आपल्याला आपले शब्द जपून वापरायचे आहेत. त्यामुळे शब्द बोलताना आपण कोणाशी बोलतो आहोत, काय बोलतो आहोत, वडीलधाऱ्यांशी बोलताना मानसन्मानाने बोलायचं आहे किंवा कोणाला राग येईल असे शब्द आपल्या मुखातून बाहेर कड-, पडता कामा नये. त्यामुळे असं जुने लोक सगळेच सांगतात की खरं बोला, कमी बोला, मधुर बोला. हे तीन वर्ड जर लक्षात ठेवले तर आपल्याला हा नियम निश्चित अंमला येईल, अंमलात आणता येईल. त्यामुळे आपल्या बोलण्यामुळे कोणामध्ये कटुता निर्माण होणार नाही याची काळजी आपली स्वतःलाच आपल्याला घ्यावी लागते. म्हणून आपल्याला जर स्वतःला बदलायचं असेल, आपलं आयुष्य चांगलं करायचं असेल तर आपल्याला ही बोलण्याच्या सवयीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. पुढे नक्की चौथा पॉइंट आहे मॅनेज your time. तुम्ही तुमच्या वेळेचं व्यवस्थापन करा. आता बऱ्याच जणांना खूप काही करायचं असतं, पुस्तकं वाचायची असतात, काही छंद जोपासायचे असतात, वॉक करायचं असतं, काही Health म्हणजे वर्कआउट करायचं असतं, पण वेळ मिळत नाही. या सबबीखाली सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. आवड आहे तर सवड आहे असं म्हटलं जातं. मग तुम्हाला जे करायचं आहे त्यासाठी तुम्हाला सवड ही काढलीच पाहिजे आणि काढता येते, हे मी माझ्या स्वानुभवावरून सांगू शकते. त्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही मनातून तुम्हाला ते करण्याची इच्छा असेल तर निश्चित म्हणजे निश्चित तुम्ही त्या कामासाठी वेळ काढू शकता. म्हणून वेळ स्वतःसाठी काढा आणि तुमचं उद्दिष्ट तुम्ही पूर्ण करण्याकडे त्या दिशेने मार्गक्रमण करा. म्हणजे ही जर सवय तुम्ही सो मोडली, म्हणजे की मला वेळ नाही असं म्हणण्याची सवय तुम्ही मोडा, तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. म्हणून वेळ काढून तुम्हाला जे करायचं चांगलं काम ते तुम्ही अवश्य करू शकता आणि वेळ मिळतो. दिवसाचे चोवीस तास आहेत, त्यातला ठरवले आपण दोन तास स्वतःसाठी काढायचं म्हटलं तर निश्चित काढू शकतो. पण मी जेव्हा योगाच्या बायकांना म्हणते की तुम्ही योगा माझ्या क्लासला येणाऱ्या येणाऱ्या तर क्लासला येतात, पण माझे काही पेशंट असतात त्यांना मी वर्षानुवर्ष काही जणांना मी सांगते योगा क्लास करा, माझ्याकडे नसेल करायचं तुम्ही ऑनलाईन करा, दुसऱ्यांकडे करा, घरी करा, करा पण करा. पण त्या म्हणतात वेळच नाही मॅडम, वेळच नाही. असं नाही. मग जेव्हा इतर आजार डोकावायला लागतात तेव्हा मग आठवतं, अरे मॅडम म्हटलं होते आपल्याला योगासनं करा किंवा क्लास करा किंवा वर्कआउट करा, आपण ते केलंच नाही. मग तेव्हा वेळ निघून गेलेली असते. हे झालं व्यायामाच्या बाबतीत. इतर कुठलेही छंद असतील, काही बागकाम असेल, काही असेल, कोणाला फिरायची सवय असेल, पर्यटनाची सवय असेल, जाऊ जाऊ करून वेळ काढत नाही, मग तब्येतीच्या तक्रारी सुरू होतात, गुडघे दुखायला लागतात आणि मग डॉक्टर सांगतात तुम्ही प्रवास करू नका. मग त्यावेळी काय होतं, वेळ निघून गेलेली असते. म्हणून वेळ काढा, स्वतःसाठी वेळ काढा आणि आपल्याला जे करायचं आहे ते काम निश्चित पूर्ण करा, म्हणजे नक्की तुमचं आयुष्य बदलणार आहे. एक आणखी एक चांगली सवय, ती सगळ्यांना त्रासदायक वाटणार आहे, मला माहिती आहे. गेट अप अर्ली, सकाळी लवकर उठा. आता माझ्याकडे कालच एक पेशंट आली होती बघा, फक्त ती आठ नऊ वर्षाची मुलगी होती, तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास होता. मी तिला विचारलं ती उठते किती वाजता? ती नऊ दहा वाजता शाळेत जाणारी मुलगी नऊ दहा वाजता उठते, अकरा वाजता तिची शाळा असते, दहा वाजता उठून ती काय आवरत असेल, कशी जेवत असेल, प्रातर्विधी कशी आठवत असेल, या सगळ्या सवयीमुळे तिला कॉन्स्टिपेशन होत आहे आणि त्यामुळे होणारे तिचे पुढचे त्रास वाढत आहेत. तर हे प्रातिनिधिक उदाहरण मी दिलं, कालच घडलेलं आहे म्हणून. मग सगळ्यांनी जर उठायची सवय लावली सकाळी, सकाळची अतिशय प्रसन्न वेळ असते. तुम्ही सकाळी सहा ते सातच्या दरम्यान जर उठलात, जर बाहेर जाऊन जर बघितलं तर खूप छान वाटतं. सकाळची फ्रेश हवा, तुम्ही त्या काळामध्ये वॉकिंग करा, तुम्ही योगासनं करा, प्राणायाम करा, तुम्हाला जे वाटेल ते करा, पण बेडमधून नक्की बाहेर पडा. सकाळचा सूर्योदय बघा, खूप छान वाटेल, एक वेगळी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होईल, तुमचा दिवसभर नक्कीच फ्रेश जाईल. म्हणून सकाळी उठण्याची सवय प्रत्येकाने लावली पाहिजे. लोळत पडल्याने काय होतं की आळस येतो, झोप पूर्ण होत नाही आणि पूर्ण दिवस खराब होतो. त्यामुळे लवकर उठणारे जे आहेत मला विचारा, लवकर उठल्यामुळे काय होतं, खूप वेळ मिळतो इतर कामाला सुद्धा आणि आपला दिवस सुद्धा चांगला जातो. आणि आणखी पुढचा एक नियम, चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवा, सतत हसत राहा. आणि सतत हसरा चेहरा ठेवल्यामुळे दुसऱ्यांनाही चांगलं वाटतं. सतत चेहऱ्यावर आपला ताण असेल, तणाव असेल किंवा सतत रागीट चेहरा करून जर आपण बसलो तर समोरच्याला आपल्याबद्दल वेगळीच भावना तयार होते. त्यामुळे आपण स्माईल करणं त्यामुळे आपण स्माईल करणं हे आपल्यासाठीच चांगलं आहे. त्यामुळे सतत हसण्याची सवय ठेवा. हसणं म्हणजे खूप जोरात गडगडाट हसायचं नाही कधी पण कुठेही पण, पण एक स्मित कुणी भेटलं आपल्याला तर बारीकसं स्मित आपण त्याला नक्कीच देऊ शकतो. आणि पुढची habit, know know your strengths, म्हणजे तुम्ही तुमच्या क्षमता ओळखा. प्रत्येकाने आपल्या क्षमतेचा अंदाज घेऊन काम केलं पाहिजे. क्षमतेच्या बाहेर काम करून घ्या करायला जाल तेही नुकसान होतं आणि क्षमतेच्या कमी काम कराल ते सुद्धा नुकसान होतं. आता माझ्या योगा क्लासला येणाऱ्याच बायकांच्या बद्दल सांगेन मी.
सगळ्या माझ्या लेडीज क्लास लेडीज क्लास आहे फक्त, त्यामुळे सगळ्या बायका मुलीच असतात माझ्याकडे. आता त्यांची क्षमता असते की जे योगासन असेल ते पूर्ण स्थितीपर्यंत पोचण्याची, पण क्षमतेपेक्षाही ते आसनं काही जणी कमी करतात. त्यांना क्षमतेपर्यंत आहे त्यांची क्षमता, आणि ते अंतिम स्थिती गाठण्याचा कंटाळा किंवा मला जमतच नाही असं सतत म्हटल्यामुळे ते अंतिम स्थितीला गाठू शकत नाहीत आसनाची. त्यामुळे आपली स्ट्रेंथ आहे, त्या स्ट्रेंथचा पुरेपूर वापर आपण केला पाहिजे. कुठल्याही, हे झालं एक प्रातिनिधिक क्लासचं उदाहरण. कुठल्याही कामामध्ये तुम्ही अभ्यास चांगला करू शकता, पण केवळ कंटाळा किंवा बसणं माझ्याकडनं होत नाही, मला दुपारी झोपच येते, अशा अनेक कारणामुळे अभ्याससुद्धा नीट होत नाही. बुद्धिमत्ता चांगली आहे, सगळं चांगलं आहे, एक पाठी आहे, पण ते केल्याच जात नाही, तर मग अभ्यास कुठून होणार? म्हणून तुमची क्षमता आहे पण करा, क्षमता आहे तर ती वापरण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. तुम्ही आज जिथे आहात नक्की चार पावलं तुम्ही पुढे जाणार आहात. म्हणून आपली स्ट्रेंथ आपण ओळखायची आहे आणि स्ट्रेंथच्या बाहेर कामं केले ते पण नुकसानदायक आहे. तुम्हाला आता चालण्याची सवय आहे, म्हणजे चालण्याची सवय नाही आहे, पण तुम्ही वॉकिंग करायला लागला आणि अचानक तुम्ही पहिल्याच दिवशी पाच किलोमीटर वॉकिंग केलं, हे काय झालं? क्षमतेपेक्षा वॉकिंग जास्त झालं तुमचं, त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला त्रास होणार. त्यामुळे आपली कुवत ओळखून, आपली क्षमता ओळखून आपण आपले कर्म, कोणतंही काम असो, ते शारीरिक असो, मानसिक असो, कुठलंही काम जे असो ते आपण केलं पाहिजे. क्षमतेच्या बाहेर कोणीच काम करू शकत नाही आणि करू पण नाही. पण क्षमतेच्या पेक्षा क्षमतेपेक्षा कमी सुद्धा काम करू नका. आपली क्षमता ओळखा आणि पुढे जा. नक्की तुम्हाला तुमचे यशाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार म्हणजे उघडणारच. म्हणून ह्या काही सवयी आपण आज पाहिल्यात, याचा दुसरा भाग सुद्धा बनवता येईल. सध्या एवढंच. तर आपल्याला जर यातल्या काही सवयी असतील तर त्या जरूर बदलण्याचा प्रयत्न करा, याने तुमचं लाईफसुद्धा बदलणार आहे. आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ जरूर मला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.